आपण बघत आहात Nashik TAK News. साहित्य, राजकारण, कला आणि क्रीडा तसेच उद्योग, मनोरंजन आणि आरोग्य. सातपूर शहरातील स्वारबाबानगर मनपा शाळा क्रमांक 26, 30, 31 येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान यावेळी प्रमुख मान्यवर RPI नेते प्रकाशजी लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, समाधान जगताप, सुरेंद्र लाहोरी, बाळासाहेब सोळसे, सलीम पठाण, खानबाबा यांच्यासह शाळेच्या मुख्याध्यापक व शिक्षक वृंद यांच्या प्रमुख उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आले. प्रभात फेरी, अध्यक्ष निवड, मनमोदन, संविधान पूजन, ध्वजस्तंभ पूजन, राष्ट्रगीत, ध्वजगीत, ध्वजप्रतिज्ञा, अंमली पदार्थ विरोधी शपथ, पाहुण्यांचे स्वागत, संगीत कवायत, देशभक्तीपर गीतांवर विद्यार्थिनींनी नृत्य सादर केले. यावेळी मान्यवरांनी शाळेचे मुख्याध्यापक नितीन देशमुख, शरद रुमाले, मुख्याध्यापिका नसरीन खान व शिक्षकांचे कौतुक करत स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच सर्वांचे शाळेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे आभार मानण्यात आले. याप्रसंगी स्वारबाबानगर मनपा शाळा क्रमांक 26चे मुख्याध्यापक शरद रुमाले, मनपा शाळा क्रमांक 30चे मुख्याध्यापक नितीन देशमुख, मनपा शाळा क्रमांक 31च्या मुख्याध्यापिका नसरीन खान, सतीश गोमासे, भारती पैठण पगारे, शेखर धुमाळ, रोहिणी बनाटे, पूजा यादव, मंगल शेवाळे, धनलाल जगताप, ओमकार चौरे, मीनाक्षी स्वामी, कुंदना ठाकरे, जयश्री गांगोडे, गणेश शेळके, बबिता विश्वास, लोमेश सुकारे, वृषाली वाघ, स्वाती कदम, प्रियंका पाटील, रोहिणी पापळ, सय्यद परवीन, खान अर्शिया, नाझेरा अन्सारी, समीना खान, नूर अली, अब्दुल करीम, शाही बक्षी, शेख नाझेमा, शेख रुबीना, कशफ मंजुरी, शेख शाहिस्ता, शेख नजनीन, गाझी अमेना आदी शिक्षकवृंद तसेच पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपाली जाधव यांनी अतिशय सुंदररित्या केले.
आयुष्य सुंदर असतं, पण त्याची किंमत स्वातंत्र्याशिवाय कळत नाही. माझ्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी जीवाचे मोल दिले, प्राण वेचले, त्या प्रत्येकाला माझा सलाम, त्या प्रत्येकाला माझा सलाम. स्वातंत्र्य दिन म्हणजे एक अभिमानाचा आणि गौरवाचा दिवस असतो. चांगल्या माणसाच्या सानिध्याने जीवन आनंदी होते आणि नाती घट्ट होतात. तुमचे प्रेम, आपुलकी, जिव्हाळा असाच राहो ही सदिच्छा. उत्तम व्यक्तिमत्वाचे धनी, आपले लाडके, आपल्या कार्यक्रमाला अध्यक्ष लाभले माननीय श्री लोंढे साहेबांचे शाळा क्रमांक 26 आणि शाळा क्रमांक उर्दू आणि शाळा क्रमांक हिंदी याकडून मनस्वी आभार, आभार, आभार.
सगळे पालकवर्ग या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांनी या ठिकाणी सहकार्य केले, त्यांचे या ठिकाणी मनस्वी आभार. माननीय मुख्याध्यापक शाळा क्रमांक 26, शाळा क्रमांक 30, शाळा क्रमांक 31 तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मेहनत केली, त्यांचे आभार. सर्व विद्यार्थी राजहंसाचे खूप खूप आभार.
आणि तुम्ही माझी शाळा ज्या अभिमानाने म्हणतात, आम्हालाही त्या गोष्टीचा नक्कीच अभिमान आहे की तुमचं पालकत्व आम्हाला मिळत राहिलं, मार्गदर्शन सतत आम्हाला मिळत राहिलं आणि यापुढेही मिळत राहील. तुम्ही जसं म्हटलं, इलेक्शन होतील, त्याचे जे काही निकाल असतील ते असोत, पण तुम्ही पालक आहात आणि पालकत्व हे सोडून देता येत नाही किंवा नाकारता येत नाही. सत्ता कुणाचीही असो, पण तुम्ही आमचे पालक आहात. इथल्या नागरिकांचे, विद्यार्थ्यांचं तुमच्यावर जेवढं काही प्रेम आहे, तुमचा जो काही मायेचा हात आमच्या शाळेवर आहे, विद्यार्थ्यांवर आहे, तो सतत राहील आणि तुमचं सहकार्य आम्हाला नवा एक आकार मार्ग सदा दाखवतील आम्हा तुम्हा तुमचे आजचे विचार. आपण आज आलात, आपले मनापासून आभार. पुन्हा.
आणि लेकरं आपले कसे वर्तन करतायत, मला अभिमान वाटला. आतापासून देशप्रेमाबरोबरच मी नशा करणार नाही याची शपथ घेतली. नशा करणार नाही, नशा करू देणार नाही अशी शपथ आपण घेतली पाहिजे. वाईट संगतीला मी जाणार नाही अशी शपथ घेतली पाहिजे. देशाबद्दल प्रेम आहे हे मी व्यक्त केलं पाहिजे. आणि तुम्ही सर्व हे गाण्यामधून, टीव्ही मधून किंवा प्रत्यक्ष बोलून दाखवताय, म्हणून मला असं वाटतं खूप लेकरांना हे खरं लेकरांसाठी 14 म्हणजे 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मे काही लेकरांसाठी भाषण अजिबात नसतं. ते असतं तर पालकांसाठी, ते असतं तर शिक्षकासाठी. हे वाघिणीचं दूध आहे शिक्षण आणि डरकाळी फोडल्याशिवाय राहत नाही, चालणार नाही. तसं कमी जास्त प्रमाणात लहानपणी जे व्यायाम होतो ना, तो व्यायाम आम्हाला आता आठवला. तो मात्र संगीत पद्धतीने होतोय. कोणत्या तरी शिक्षक म्हटल्या की आम्हाला 4च दिवस भेटले, मला त्याच्यात काही कमीपणा नाही हो. चुका आणि शिका, किती चुकले मी त्याला करता देत नाही. तुमची मानसिकता पक्की आहे या लेकरांमध्ये ठसठसून गुणधर्म भरण्याची, या लेकरांना आदर्श निर्माण करण्याची. आणि तो आदर्श निर्माण करण्यासाठी जिथं जिथं माझी गरज, चुनाव आएगा देखते रहेंगे, कौन जीत के आएगा कौन जाएगा, वो मेरे लिए मायने नहीं रखता है. माझ्या इलेक्शन हा माझा मुद्दाच नाहीये. माझा मुद्दा आहे माझ्या या आदर्श शाळा मराठी, हिंदी आणि उर्दू. भविष्यामध्ये कदाचित मला वाटत नाही मी इलेक्शन लढल्यावर माझ्यासमोर कोण येईल का नाही, तो वेगळा मुद्दा आहे. पण तो माझी मानसिकता अशी आहे का आता 8वी पर्यंतच आपली शाळा आहे, पहिली ते 8वी पर्यंत.
नववी दहावीला माझ्या विद्यार्थ्यांना उर्दू किंवा हिंदीला बाहेर जावं लागतं, मराठीला बाहेर जावं लागतं. ती जाण्याची वेळ येऊ नये यासाठी काहीतरी आपल्याला करायचंय. मी परत एकदा सांगतो, मी नगरसेवक असेल का नसेल मला घेणं देणं नाही, पण मात्र माझं जे स्वप्न आहे त्यासाठी तुम्ही सर्व सज्ज राहा. आपल्याला या लेकरांमध्ये माझा विद्यार्थी इथून तयार झाला पाहिजे. IPS IS तर माझी मगाशी देशमुख सर म्हणाले की खरातला की माझा विद्यार्थी सर, मी पण सुद्धा या शाळेचा विद्यार्थी. मी त्या महानगरपालिकेच्या शाळेत शिकलो, नगरपालिकेच्या शाळेत शिकलो, त्या नगरपालिकेतच कधी अधिकारी झालो मला कळलं नाही. त्या नगरपालिकेत 25 वर्ष कसं निवडून गेलं मला कळत नाही. म्हणून माझी या लेकरांशी आणि शिक्षकांची नाळ जोडलेली आहे की बाबांनो, मुलांना पण सांगतो, बाबांनो तुम्ही खूप भाग्यवान आहात का तुम्हाला चांगला ड्रेस पहिल्या दिवसापासून भेटतो, तुम्हाला वह्या पुस्तकं भेटतात, तुम्हाला सकस आहार भेटतो, तुम्हाला सॉक्स भेटतात, तुम्हाला बुटं भेटतात आणि तुम्हाला चांगले शिक्षक लाभलेत. मला वाटते अध्यापक मधून सुद्धा आले, म्हणून माझ्या शिक्षकाचा मला सार्थ अभिमान आहे. माझे शिक्षक आता जाऊन सांगतात की बाबांनो इकडे तिकडे जाण्यापेक्षा प्रकाश लोंढेच्या शाळेत जाऊन बघा, स्वारबाबानगरच्या शाळेत किंवा महानगरपालिका शाळा, माझी शाळा नाही आहे, पण मला वाटतं की जेव्हा माझा टीचर, माझा शिक्षक, माझा शिक्षकेतर कर्मचारी, माझ्या अंगणवाडी जेव्हा बाहेर जाऊन सांगतात की आमच्या शाळेत येऊन बघा, आम्हाला काही त्रास नाही. माझा त्रास आहे, खूप त्रास आहे, कारण माझं लक्ष असतं, कारण माझा त्रास हे सर्व विद्यार्थी तुमचा काय काय असतात मला सांगतात. आणि परत एकदा सांगतो, विद्यार्थ्यांना तुम्ही जी वर्तन चांगली देता तेच मला ते सांगतात, तुम्ही त्रास देता ते सुद्धा मला सांगतात, तुम्ही चांगलं शिकवता ते पण मला सांगतात, आणि तुमचं चांगलं वर्तन सुद्धा, तुमची एखादी चूक आम्ही चुका म्हणत नाही, तुम्ही शिका आणि शिकवीत राहा, मी तुमच्या बरोबर आहे. मला मान सन्मान दिला, बोलण्याची संधी दिली, यास तुम्हाला चांगलं शिकवतात, चांगल्या पद्धतीने वर्तन करतात. सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आभार, धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय संविधान.